आता पावसाळा सुरू होतोय. पावसाळा सुरू झाला की तसं लहान मुलांमधील सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढत जातं. पावसाळ्याचे 4 महिने, परत पुढे हिवाळ्याचे 4 महिने, असं सतत सर्दी, खोकला, ताप वारंवार रिपीटेडली होत राहतो. पालक अँटीबायोटिक देऊन देऊन वैतागतात अक्षरशः, परंतु लहान मुलांचा सर्दी खोकला काही कमी होत नाही. दर महिन्यातून 2 ते 3 वेळा कमीत कमी त्यांना सर्दी खोकला होतो. त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जावं लागतं आणि अँटीबायोटिक्स वगैरे द्यावं लागतं. हे सगळं का होतं, कशामुळे होतं आणि त्यावर उपाय काय, तर हे आपण आता या व्हिडिओमधून बघूयात. आता आपण आधी याची कारणं समजावून घेऊया. याची सगळ्यात महत्त्वाची 3 कारणं आहेत. एक आहे व्हायरल इन्फेक्शन, दुसरं आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि तिसरं आहे ॲलर्जीज. तर व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे इम्युनिटी कमी झाली की परत पुन्हा बॅक्टेरियल इन्फेक्शन पण होतं, की ज्यामुळे घशाचे वेगवेगळे आजार होतात. सायनसायटिस आहे, न्यूमोनिया आहे किंवा ब्रॉन्कायटिस सारखे आजार वेगवेगळ्या बॅक्टेरियाजमुळे होतात. त्यामुळे वारंवार सर्दी खोकला आहे मुलांमध्ये होत राहतो. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे ॲलर्जीज किंवा एन्व्हायरमेंटल जे फॅक्टर्स असतात की त्याच्यातल्या घटकांची ॲलर्जी असते, की धूळ आहे, पोल्युशन आहे, वेगळ्या प्रकारचे फंगस आहेत, ईस्ट आहे, तर या सगळ्याची ॲलर्जी असते. त्यामुळे पण वारंवार सर्दी खोकला लहान मुलांमध्ये आढळला जातो. परंतु हे सगळे इन्फेक्शन का होतात, तर या सगळ्याच्या मुळाशी आहे की आपली वीक इम्युन सिस्टीम. जेव्हा इम्युनिटी कमी असते तेव्हा हे इन्फेक्शन्स खूप लवकर लवकर कॅच होतात. त्यामुळे मग मुलांना वारंवार सर्दी खोकला होत राहतो. ही लहान मुलांमध्ये इम्युनिटी कमी का असते किंवा कमी असण्याची काही कारणं असतात. बऱ्याचदा अनुवंशिकताही असते की जेनेटिक काही कॉजमुळे इम्युनिटी कमी असते. तर ही अशी इम्युनिटी कमी असल्यामुळे जेव्हा वारंवार सर्दी खोकला होतो त्यामुळे काय काय लक्षणे येतात आणि त्यामुळे काय काय होऊ शकतं मुलांमध्ये ते आता आपण जाणून घेऊया. यामध्ये सतत नाकाला पाणी येत राहणं, नाकातून पाणी वाहणं हे एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण असतं. वारंवार शिंका येणं, वारंवार वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स होणं, कानाचं इन्फेक्शन, सायनसचं इन्फेक्शन हे होणं, हे सगळं या सर्दी खोकल्यामुळे होऊ शकतं. बऱ्याच वेळा लहान मुलांना वारंवार सर्दी खोकला झाल्यावर आपण नॉर्मल अँटीबायोटिक्स वगैरे दिले जातात किंवा अँटीव्हायरल मेडिसिन दिले जातात. बऱ्याच वेळा सारखे अँटीबायोटिक घेऊन पण इम्युनिटी त्या प्रमाणात डेव्हलप होत नाही आणि त्याचे वेगवेगळे दुष्परिणामही जाणवतात. तर त्यासाठी होमिओपॅथीमध्ये या सगळ्या आजारावर खूप चांगले उपचार उपलब्ध आहेत. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये कोणकोणती औषधं कॉमनली वापरली जातात ते आपण आता बघूया. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, जसं पावसाच्या सीझनमधील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे की डलकामारा. जेव्हा थंडी, वारा आणि पाऊस हे सगळं एकत्र असतं त्यावेळी जेव्हा लहान मुलांमध्ये सर्दी खोकल्यासारखी लक्षणे आढळतात त्यावेळी डलकामारा हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे ॲकोनाइट. जेव्हा लहान मुलांमध्ये थंड हवा लागल्यामुळे अचानक सर्दी खोकला किंवा कानदुखी असं अचानक सुरू होतं त्यावेळी ॲकोनाइट हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यामध्ये त्रास जनरली रात्रीच्या वेळी जास्त जाणवतो. त्यानंतर पुढील औषध आहे नॅट्रमूर. जेव्हा नाकातून पाणी येणं आणि शिंका खूप जास्त येणं, स्पेशली सकाळच्या वेळेला शिंका जास्त येतात आणि जेव्हा वारंवार हे फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते, विशेषतः शाळकरी मुलांमध्ये जेव्हा सर्दी खोकल्याचं प्रमाण जास्त असतं त्यावेळी नॅट्रमूर हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे आर्सेनिक आयोड. की जेव्हा फ्रिक्वेंटली किंवा रिकरन्स जेव्हा खूप जास्त प्रमाणात असतो, सर्दी खोकला, नाकातनं पाणी येणं, शिंका येणं, त्यावेळी हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे हिपार्सल. थोडी जरी थंड हवा लागली तरी सर्दी खोकला होतो. सर्दी लवकरच खोकल्यामध्ये कन्व्हर्ट होते आणि येलो कलरचा किंवा ग्रीन कलरचा कफ बाहेर पडतो, त्यावेळी हिपारसल्फ हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे स्पॉन्जिया. जेव्हा सर्दी आणि कोरडा खोकला हे दोन्ही सोबत असतात, त्यावेळी स्पॉन्जिया हे औषध खूप उपयोगी पडतं. यासोबतच Allium cepa, Sabadilla, Euphrasia, Bryonia, Drosera, Kali bich, Sambucus अशी खूप सारी औषधं आहेत जी मुलांच्या प्रकृतीनुसार त्यांचं व्यवस्थित स्टडी करून, त्यांचं बॉर्न अँड ब्रॉटअप सगळं बघून, त्यांची इव्हन प्रेग्नन्सीमधील हिस्ट्री वगैरे जाणून घेऊन त्यानुसार इंडिव्हिज्युअलाइज पद्धतीने लहान मुलांमध्ये उपचार केले जातात, ज्यामुळे रिझल्ट खूप चांगले येते, त्यांची इम्युनिटी वाढायला उपयोग होतो आणि हा जो रिकरन्स आहे तो थांबवता येतो किंवा त्यामध्ये एवढा त्रास न होता मुलं व्यवस्थित बरी होतात. आता ही जी औषधं सांगितली ही ओव्हर the counter घेऊ नका, स्वतः घेऊ नका, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या, कारण प्रत्येक मुलानुसार त्याच्या प्रकृतीनुसार हे औषध वेगवेगळे असतात, त्याचे डोसेस वेगळे असतात आणि त्याचा फॉलोअप्स आणि रिझल्ट्सही वेगवेगळे असतात. ते तज्ज्ञ डॉक्टर्स व्यवस्थित हँडल करू शकतात. तर त्यामुळे ही मेडिसिन स्वतःच्या स्वतः घेऊ नका, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. या औषधांसोबतच लहान मुलामध्ये आहार व्यवस्थित ठेवला, त्यांची झोप व्यवस्थित होईल हे बघितलं तर रिकव्हरी लवकर होते. जर तुम्हालाही किंवा तुमच्या मुलांनाही कोणाला असा त्रास असेल, वारंवार सर्दी खोकल्याने तुम्ही त्रस्त असाल, तर नक्कीच आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू करू शकता. ऑनलाईन कन्सल्टेशनही अवेलेबल असतं. तुम्ही नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपले मुलांची ट्रीटमेंट चालू करू शकता. Thank you.